नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे माझ्या या चॅनलमध्ये. बघा, दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे धनत्रयोदशी. अश्विन कृष्ण त्रयोदशी या दिवसाला धनतेरस असेही म्हणतात. या दिवशी संध्याकाळी धनाची आणि आयुर्वेदिक औषधींची पूजा केली जाते. या व्हिडिओमध्ये मी आपल्याला धनत्रयोदशीचे पूजन कसे करायचे, पूजेची मांडणी कशी करायची, यमदीपदान कसं करायचं आणि कुठले मंत्र म्हणायचे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा आणि आपण जर चॅनलला नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. बघा, धनत्रयोदशीच्या दिवशी एकत्र येऊन धन्वंतरी देवतेचे मनापासून स्मरण करावे. आयुर्वेदाचा अर्थ आयुष्य म्हणजेच मानव जीवनाचे ज्ञान असा आहे. भारतातील हे आयुर्विज्ञान सर्व जगात पसरलेले आहे. निरोगी माणसाच्या स्वास्थ्याचे व रोगी माणसा माणसास रोगमुक्त करणाऱ्या आयुर्वेदाच्या मूलभूत सिद्धांताचे चिंतन आणि प्रसार प्र प्रचार होणे आवश्यक आहे. धनत्रयोदशीचा हा दिवस आणखी एका गोष्टीची स्मृती करून पाळला जातो, म्हणजेच क्षीरसागराच्या मंथनातून चौदा रत्ने बाहेर आली. त्यात चंद्राचा थोरला भाऊ म्हणून धन्वंतरी हे पाचवे रत्न बाहेर पडले. श्यामवर्ण, माथ्यावर मुकुट, डाव्या हातात कुंभ आणि उजवं अभयकर म्हणून आश्वासन देत असलेली धन्वंतरीची मूर्ती आहे. यांच्यापासून आयुर्वेद विकास पावला म्हणून त्यांना आदिदेव, अमृतयोनी, सुधापाणी अशा नावानेही ओळखले जाते. त्यांच्यामुळे नाना औषधींचा विकास झाला. अनेक वनस्पतींचे औषधी तत्व देवांना समजले. भगवान विष्णूंच्या चौ चोवीस अवतारात धन्वंतरीची गणना होते. आता बघा, धन्वंतरीची धनत्रयोदशीची पूजा आपल्याला कशा प्रकारे मांडणी करायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे धनत्र धन्वंतरी भगवानांचा फोटो आपल्याकडे असेल तर आपल्याला या पूजेमध्ये मांडायचं नसेल तर आपण मार्केटमधून आणू शकतो. तर अशा प्रकारे पूजेची मांडणी आपल्याला करायची आहे. बघा, सर्वप्रथम या दिवशी धन्वंतरीचे पूजन करावे. धन्वंतरी ही आरोग्याची देवता आहे. सो या दिवशी धन्वंतरीचा फोटो मांडून पंचोपचार पूजा करावी व धन्वंतरी मंत्राची एक माळ जप करावा. धन्वंतरीच्या फोटोला फुलांचा हार घालावा व नैवेद्य दाखवावा. धन्वंतरीचे ज्ञानमंत्र व जप हे सर्व संध्याकाळी करावे. सं धन्वंतरीच्या उपासनेबरोबरच घरगुती आयुर्वेदिक ग्रंथाचे वाचन करावे व दीर्घायुष्य, आरोग्य यासाठी प्रार्थना करावी. धन्वंतरी ही आरोग्याची अधिष्ठात्री देवता असल्याने त्यांच्या सेवेमुळे दीर्घायुष्य व आरोग्य लाभत असते. या दिवशी अजून एक महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे या दिवशी आपल्याला करायचं असतं यमदीपदान. या दिवसाचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे संध्याकाळी दक्षिणेकडे कणकेचा एक दिवा लावतात, त्याला यमदीप असं म्हणतात. या दिवशी तेल वा तेल व वात घालून घराच्या बाहेर दक्षिणेला दिव्याची ज्योत जी असते ती दक्षिणेला करायची करायची असते. तो असा दिवा पेटवून पेटवून ठेवावा व दक्षिण दिशेला तोंड करून हात जोडून यमराजाचा एक मंत्र आपल्याला म्हणायचा असतो. हा मंत्र म्हणून नमस्कार करायचा आणि इतर कोणत्याही दिवशी दिव्याची पूजा दक्षिणेकडे तोंड करून करत नाही. दक्षिण दिशा ही धर्माची मानली जाते. यम धर्मराज ही मृत्यूची देवता आहे. या दिवशी त्यांचे पूजन केल्याने अपमृत्यू टळतो टळतो. तर तो मंत्र असा आहे, मृत्यूना दंड पाशा पाशाभ्याम कालेन श्यामया सह त्रयोदशाम दीपदानात सूर्यज्ञ प्रियताम मम. असा मंत्र म्हणून हा आपल्याला दीपदान या दिवशी करायचा आहे. महत्त्वाचं म्हणजे अजून एक की धनत्रयोदशीच्या दिवशी तेरा दिव्यांची पूजा आपल्याला करायची असते. आपण ज्या ठिकाणी पूजा मांडतो, धन्वंतरी भगवानांची पूजा ज्या ठिकाणी मांडली जाते त्या दिवशी नवीन आणलेल्या तेरा पणत्या आपल्याला लावून ती पूजा करायची असते. तेरा पणत्यांचं या दिवशी खूप जास्त महत्त्व आहे, त्यामुळे पूजेमध्ये या सर्व तेरा पणत्या आपल्याला पूजा करत असताना लावायची आहे. नंतर आपण या पणत्या बाहेर लावू शकतो किंवा घरामध्येच या पणत्या आपण वापरू शकतो. पण या दिवसापासून पणत्या लावायला सुरुवात होते, म्हणजे अगोदर या दिवशी आपल्याला तेरा पणत्या आवर्जून या पूजेमध्ये आपल्याला त्या पणत्यांचं पूजन करायचं आहे आणि त्या या पूजेमध्ये आपल्याला प्रज्वलित देखील करायच्या आहेत. पूजेच्या साहित्यामध्ये बघा आपल्याला धन्वंतरीचा फोटो, आयुर्वेदिक औषधी, पूजेचे ताट, पंचामृत, धने आणि गुळाचा नैवेद्य या दिवशी आवर्जून दाखवला जातो. त्याचबरोबर कापूर, हळदी कुंकू, अक्षता, झेंडूची फुले, लाह्या आणि बत्तासे प्रसाद म्हणून बत्तासे या दिवशी वापरला जातो आणि सर्वांची पंचोपचार के पूजा केली जाते. त्याचबरोबर व्यापारी लोक धनतेरस हे मोठ्या प्रमाणात साजरी करतात. तर या व्हिडिओमध्ये फक्त एवढीशी पण अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला आपल्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.